विद्यार्थ्यांनो, आपण मागच्याच वेळी काय पाहिलं होतं की gh silent, I नंतर gh आल्यास त्या gh ला वाचायचं नाही, म्हणजे ते gh काय झालं? सायलेंट लेटर झालं. मग gh या अक्षरांना आय नंतर वाचायचं नाही, मग आयला आई वाचावं लागतं, म्हणून आयला आई वाचावं लागतं, म्हणून आपण राईट. पण राईट केव्हा? When should we read I as a I in our daily English language reading skill? Then after gh, if there is a letter including in a word, then at the time you read I as a I. Have you got it my point?
Yes.
Okay, म्हणजे आयला काय करायचं? आई वाचायचंय, पण पुढे अक्षर आलंय म्हणून. ठीक आहे. आता पुढचा पॉइंट बघा की इथं अक्षर झालं नाही gh च्या नंतर, मग त्याला काय वाचलं तुम्ही? साय वाचलं. काय वाचलं? साय. साईड झालं असतं केव्हा? जर टी टाकलं तर, म्हणजे gh च्या नंतर काय केलं? अक्षर टाकलं तर. समजून आलं? सेम तशाच पद्धतीनं थ्रू, थरो.